देवेंद्रजींना किती शिव्या शाप दिल्या याचे साक्षीदार आम्ही आहोत. शिवसेना भाजपाची लोकांना मॅन्डेट दिलं होतं आणि काय केलं कोणी? कोणा जनतेच्या मतांची माती कोणी केली? आम्ही केली. आम्ही ताटामध्ये माती कालवली, ताटाचाही उल्लेख झाला या ठिकाणी, भरल्या ताटाचाही उल्लेख झाला, परंतु माती केलीच, पण देवेंद्रजींच्या पाठीत खंजीर देखील खुपसला, हे देखील या ठिकाणी मी सांगतो. निकालानंतर सभापती महोदय, आम्ही सगळे साक्षीदार आहोत. देवेंद्रजींनी 40-50 फोन केले, एकही फोन उचलला गेला नाही. देवेंद्रजींनी म्हणाले मला अर्धा तास विचार करायला द्या, आणि अर्धा तासात त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि महापौर पद शिवसेनेला देऊन टाकलं. देवेंद्रजींना म्हणाले एक तर तू राहशील नाही तर मी राहीन. या टोकाची भाषा ज्यांनी वापरली, कट कारस्थान करून देवेंद्रजींना हात टाकण्याचा प्रयत्न केला, मला म्हणाले सापडला सापडला, आता सोडणार नाही. आणि म्हणून मग मी ठरवलं आता लवकर कार्यक्रम करणं गरजेचं आहे. पावसाळ्यामध्ये काय उगवतात, छत्र्या उगवतात का काय, कोण आणखी येत आहे बेडूक वगैरे, पण तो बेडकं बेडकं ठीक आहे, परंतु एवढ्या लवकर झटपट रंग बदलणारा सरडा महाराष्ट्राने कधी पाहिला नाही. परंतु ज्या लोकांना कसपटा समान समजलं, हे संपलेले लोक आहेत, आता त्यांच्याच मागे रोज जात आहेत आपण. चल मेरे भाई तेरे हात जोडता हूं या गाण्याची आठवण या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. गुवाहाटीला आम्ही असताना जे आरोप करतात आमच्यावर, गुवाहाटीला गेल्यानंतर तिथे देखील आम्हाला फोन यायचे, निरोप यायचे, आणि दुसरीकडून दिल्लीमध्ये संधान साधायचं, तुम्ही यांना कशाला घेताय, आम्हीच येतो. मग आम्ही काय सांगत होतो ठिकाणी आम्हाला तुम्ही हिनवता, गद्दारी आम्ही नाही केली. 8 मंत्री गेले, 50 आमदार गेले, सत्तेतून आम्ही बाहेर पडलो, सत्ता आम्ही सोडली. सॉफिटल हॉटेल आहे, हयात हॉटेल आहे, पवार साहेबांनी देखील मला काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या सगळ्या मला माहीत आहेत.